खटाव तालुक्यातील मांडवे गावच्या सुपुत्राला वीरमरण. शहीद जवानाच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी लोटला अलोट जनसागर. पाहुयात सविस्तर बातमी. खटाव तालुक्यातील मांडवे येथील वीर जवान ज्ञानेश्वर हनुमंत खाडे यांना जम्मू काश्मीरमधील भारत पाक सीमेवर कुपवाडा सेक्टर येथे कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलं. शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी मांडवे गावात आणण्यात आलं. यावेळी त्यांच्या पार्थिवाची मांडवे गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान वीर जवान ज्ञानेश्वर खाडे उर्फ माऊली यांच्या पार्थिवावर उपस्थितांनी पुष्पांचा वर्षाव करत वीर जवान ज्ञानेश्वर खाडे अमर रहे, भारत माता की जय, वीर जवान तुझे सलाम अशा घोषणांनी मांडवे गाव आणि पंचक्रोशी दुमदुमून टाकली होती. वीर जवान ज्ञानेश्वर खाडे यांच्या पश्चात लग्न झालेली बहीण, सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक लहान भाऊ पैलवान विशाल खाडे, वडील हनुमंत खाडे हे शेतकरी तर आई कांताबाई ह्या गृहिणी आहेत असा एकूण परिवार आहे. या सर्वांना आणि मांडवे गावासह त्याच्या मित्रपरिवाराला दुःखसागरात लोटून त्यानं देशसेवा बजावत असताना अखेरचा निरोप घेतला. लहानपणापासूनच भारतीय सैन्यात भरती होण्याचं ज्ञानेश्वरचं स्वप्न होतं. 2016 साली अपार मेहनत करून भारतीय सेनेत भरती व्हायचं स्वप्न पुराशी बाळगून तो भारतीय सैन्यदलात भरती झाला. सैन्यदलात भरती होऊन इमानी इतबारे आणि कर्तव्यनिष्ठ राहून त्यानं गेली 8 वर्ष त्यांना भारत मातेचं रक्षण केलं. सीमेवर आपल्या प्राणांची बाजी लावून आपल्या पराक्रमानं शत्रूंचे कित्येक हल्ले परतावून लावले. मात्र सैनिकाला कधी वीरगती प्राप्त होईल याची शाश्वती नसते. या वाक्याप्रमाणेच ज्ञानेश्वर हनुमंत खाडे या वीर जवानाला देखील देशसेवेप्रती कर्तव्यावर असताना वीरमरण आलं. देशासाठी शहीद झालेल्या शूरवीरांच्या सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मांडवे गावच्या सुपुत्राला अलविदा करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय लोटला होता. यावेळी आर्मीतील जवानांनी फैरी झाडून सलामी दिली. यावेळी स्थानिक प्रशासनातील अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत आपल्या लाडक्या वीरपुत्राचं अंतिम दर्शनही घेतलं. यावेळी लावण्यात आलेल्या देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांच्या अंगात देशभक्ती संचारली होती. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.